लोकशाही the great news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेशदादा बजगुडे सर आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट सतीश धर्मराज गायकवाड हे उमेदवार प्रभाग क्रमांक पंचवीस ब मधून उभा आहेत आणि त्याच पद्धतीनं सौ स्वातीताई उत्तरेश्वर नवर ननवरे प्रभाग क्रमांक पंचवीस अ मधून उभा आहे. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया की आपापल्या वार्डामध्ये काय सद्य परिस्थिती आहे आणि भविष्यामध्ये आपण निवडून आल्यानंतर काय विकास करणार आहोत, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मी तालुक्याचे अध्यक्ष गणेशदादा बजगुडे साहेबांकडे आपण जाऊया आणि त्यांना विचारूया की बीड शहरामध्ये बीड नगरपालिकेसाठी आपले किती उमेदवार उभे केलेले आहेत आणि बीड शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपलं मत काय आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. गणेशदादा.
नमस्कार, मी गणेश बजगुडे पाटील, बीड तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आहे. मागील चाळीस वर्षापासून बीडकरांना एकाच कुटुंबाला निवडून देण्याचं काम केलं, परंतु बीड त्याच व्यक्तीनं, त्याच कुटुंबानं की बीडला विकास करण्यापासून तर सोडा, पण बीडला भकास करण्याचं काम केलं. आणि म्हणून आम्ही दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकी म्हणजे यावेळेस स्वबळावर काँग्रेस पक्ष बीड शहरामध्ये तीस जागावर उभा आहे. त्याचबरोबर उर्वरित जागेवरती आपण समविचारी पक्ष आणि पुरस्कृत करून आम्ही बावन्नला बावन्न जागा स्वबळावर लढत आहोत. बीड शहराचा विकास हा प्रामुख्याचा भाग आहे. पूर्वीचा जो बीड आहे तो आज राहिलेला नाही. प्रत्येक शहराला कुठलंही विजन या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आणि म्हणून आम्ही आरोग्य असेल, पाणी असेल, ज्या काही शहरवासियांच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा घेऊन आणि आम्ही चांगली उमेदवार या ठिकाणी सुशिक्षित आणि जाण असलेली उमेदवार या ठिकाणी बीड नगरपालिकेमध्ये आपण उभा केलेले आहे. आणि आमचा विश्वास आहे, बीडकरांवर आम्हाला विश्वास आहे की बीडकर काँग्रेस पक्षाच्या सिम्बॉलवर उभ्या असलेल्या सर्व उमेदवाराला निवडून देतील आणि आम्हाला या बीड शहराचा विकास करण्याची संधी देईल.
दादा, बरोबर आहे, विकास करण्याची संधी आपल्याला तर मिळालीच पाहिजे. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की बीड शहरामध्ये कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे, तर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा काही प्रोजेक्ट असा होऊ शकतो का? या संदर्भात काय म्हणता?
निश्चितपणे होऊ शकतो. बीड शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं नियोजन पाठीमागच्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं नाही. प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये कचऱ्याच्या ढिगारे साचलेले आहेत, नाल्या फुटलेल्या आहेत. आज एवढी मोठी अतिवृष्टी या ठिकाणी होऊन देखील आज देखील वीस वीस बावीस बावीस दिवस पाणी आम्हाला मिळत नाही. अनेक समस्या आहेत बीडकरांच्या. आरोग्याचा प्रश्न, कचरा आणि घाणीमुळे या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय, शिक्षणाचा प्रश्न आहे, गुंडगिरीचा, बीडमध्ये गुंडगिरी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हीच लोक गुंडगिरीच्या आणि भ्रष्टाचाराच्या जोरावर पुन्हा पैसा आणि सत्तेच्या जोरावरती पुन्हा या शहराचं विद्रुपीकरण करण्यासाठी उभा आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व साधारण परिवारातील परंतु चांगली विजन असलेली लोक या ठिकाणी उभा केलेली आहेत आणि निश्चितपणे या बीडकरांना अपेक्षित असा विकास आम्ही करून दाखवू.
येस, ओके, धन्यवाद दादा. आपण आता ॲडव्होकेट सतीश गायकवाड हे प्रभाग क्रमांक पंचवीस ब मध्ये उभे आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की इथल्या नागरिकाच्या समस्या काय आहेत आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने विकासात्मक कार्य करणार आहेत भविष्यामध्ये, या संदर्भात आपलं काय मत आहे?
जनतेचे सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्ता. तुम्ही जर आता येताना जर पाहिलं तर तीन चार जागेवर गाडी कोणाची पण घासते, म्हणजे एवढी बिकट व्यवस्था परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हाच रस्ता रस्ता आम्हाला रोज दिसतोय. रोज याच्यावरून जायचं, याच्यावरून यायचं. तसंच हा हा एक तुम्हाला एक नमुना दाखवला, पूर्ण वार्डामध्ये अशी परिस्थिती. दुसरी गोष्ट म्हणजे काय की नाल्यामध्ये सगळ्या लोकांचं काय झालंय, कचरा कुंडी नसल्यामुळं सगळे लोक जे आहेत ते नाल्यामध्ये कचरा टाकतायत. तर नाल्यामध्ये कचरा टाकल्यामुळे काय, नाल्या पूर्णपणे तुंब तुंबतायत. ज्यावेळेस मागं पाऊस आला होता तर पूर्ण जे पाणी आहे ते रस्त्यावर आलं होतं. तसं ठिकठिकाणी मी बघितलं होतं की जे नळाचे जे कनेक्शन आहेत तर ते नालीला चिटकून गेले काही काही ठिकाणी. तर ते नळ फुटल्यानंतर ते नालीचं पाणी त्याच्यामध्ये जाऊन लोकांच्या आरोग्याची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी मला ते दिसतंय की नळ फुटलेले आहेत आणि त्यातून नालीचं पाणी जाते, म्हणजे एक आरोग्यास हानिकारक वातावरण तयार होत आहे. हे दुसरा पॉईंट. तिसरी गोष्ट, हे जे स्ट्रीट लाईट सुविधा आहेत, पददिवे जे आहेत, पहिली गोष्ट तर लावत नाहीत आणि लावले तरी एक दोन लावले तर परत कधी पाच वर्षामध्ये ते फिरकत सुद्धा नाहीयेत. आता आंध्रामध्ये जे बुजुर्ग किंवा वृद्ध लोक जे आहेत त्यांना रस्ता वगैरे दिसत नाही, अडखळून पडण्याचे चान्सेस वाढतात त्यांचे. तर ह्या गोष्टी, तसेच कचरा कुंड्या, आता मी जे सांगतोय आता हे हे झाले प्रॉब्लेम्स. त्या समस्या सगळ्यात महत्वाचा म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे सगळ्यात मोठा. तर रस्ते पहिले मी बनवणार व्यवस्थित. दुसरी गोष्ट, नाले जे आहेत ते वेळोवेळी आठवड्यातून दोन वेळेस नालीची सफाई होणार. तिसरी गोष्ट, पाणी. आता जर पाहिलं पाण्याचा प्रश्न बघितला तर आठ ते पंधरा दिवसाला पाणी येतं. आता लोकांचं प्रत्येकाच्या घरी काही बोर नाही येत, बरेच लोकांचं नळावर अवलंबून आहेत लोक. आणि ह्यांचं पाणी सोडण्याचं, पाणी जे सोडतात ते ते काय करतात, सकाळी तीन वाजता किंवा चार वाजता किंवा संध्याकाळी बाराच्या नंतर. म्हणजे पाणी सोडण्याची पद्धत एकदम चुकीची आहे. ज्यावेळेस लोकांना आता झोपायच्या टाइम मध्ये जर पाणी सोडलं तर काही लोकांना पाणी भरणं होत नाहीये. मग आठ दिवस ते काय करणार? आता टँकर आणून आठवडाभर भागवणं सर्वसामान्यांना शक्य नाहीये. टँकरचे रेट वगैरे भरपूर वाढलेले आहेत. तर ह्या गोष्टी तर सगळ्या ज्यावेळेस मला नगरसेवक म्हणून जर तुम्ही निवडून दिलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्त्याचा प्रश्न सोडवणार.
दुसरी गोष्ट म्हणजे हे पद्य वगैरे जे आहेत तर ते सगळ्या ठिकाणी पद्य तुम्हाला दिसणार आणि वेळोवेळी त्यांची देखभाल दुरुस्ती होणार. तिसरी गोष्ट, जे नाल्यामध्ये जे कचरा वगैरे तुमला आहे तर नाल्या वेळोवेळी साफ साफसफाई वगैरे करणार आणि ठिकठिकाणी कचरा कुंड्या ठेवणार. कारण आता काय होते, जरी आपण लोकांना सांगितले कचरा एका ठिकाणी गोळा करा, पण त्याच्यासाठी कचरा कुंडीची पण आवश्यकता आहे. ती जर नगरपालिकेकडून उपलब्ध करून दिलं तर हे जे कचरा तुम्हाला रोडला दिसतोय तर तो दिसणार नाही. ते कचऱ्यासाठी कचरा कोंड्या. तसंच चौथा प्रश्न म्हणजे आता युवक युवक भरपूर लोक फिरतायत, बेरोजगार बेरोजगारी खूप वाढली. तर जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून म्हणा किंवा दीनदयाळ शोधस्थान शोध संस्थान वगैरे अशा ठिकाणी मी लेक्चर्स वगैरे त्या युवकांना पहिल्यांदा पण ट्रेनिंग वगैरे दिलेले आहेत. तर त्यांच्या माध्यमातून डीआयसीच्या माध्यमातून काही रोजगार निर्मिती होईल का? नवीन नवीन लोकांना जर रोजगार निर्मिती करायची असेल तर भरपूर प्रोजेक्ट्स आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, अण्णा अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, दलित लोकांसाठी भरपूर महामंडळ आहेत. तर सगळे आहेत ऑलरेडी, सरकारने सगळं करून दिलेले, पण हे जनतेपर्यंत पोहोचत नाही किंवा जनतेला याबद्दल काही माहित नाही. किंवा दुसरी गोष्ट, समजा एखाद्याला समजा एक उदाहरण सांगतो, एखाद्याला फाईल करायची, अण्णासाहेब पाटील म्हणा, अण्णाभाऊ साठे म्हणा किंवा कोणत्या महामंडळातून फाईल करायची, तर त्यांना काहीच बेसिक माहित नाही नसतात की डॉक्युमेंट काय लागतात काय लागतात. तर मी ज्यावेळेस नगरसेवक म्हणून निवडून येईल तर प्रत्येक प्रभागामध्ये एक त्याच्यावर एक प्रबोधन किंवा ट्रेनिंग वगैरे ठेवणार की लोकांना डॉक्युमेंट्स कसे गोळा करायचे, कोणते कोणते स्कीम आपल्या अवेलेबल आहेत, पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी डीआयसी मधून मिळते. तर बऱ्याच लोकांना माहित नाहीये. कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन म्हणा, असे भरपूर स्कीम आहेत. कारण मी त्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत. तर युवकांसाठी मी रोजगार निर्मिती करणार. अं, <clears throat> परत तिसरी गोष्ट, वृद्धांसाठी एक पेन्शन पेन्शनर्स पार्क जे आहे तर ते पार्क उभा उभारणार. बसण्यासाठी रस्त्याला जे बसण्यासाठी जे बेंच वगैरे असतात ते ठिकठिकाणी लावणार. तसेच महिलांसाठी जे बचत गट वगैरे चालू आहे तर भरपूर बचत गट चालू आहे, पण त्यांना दिशा नाहीये. फक्त लोक लेडीज वर्ग, महिला वर्ग जे काय भगिनी वर्ग, ते फक्त पैसे गोळा करतायत, पण ते कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कुठे पैसे जर टाकले तर त्याची वाढ.